धुळे लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेससाठी सोडण्यात आला. काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी मंत्री शोभा बच्छाव यांचं नाव लोकसभा उमेदवारीसाठी जाहीर करण्यात आलं. मात्र शोभा बच्छाव यांचं नाव जाहीर होताच काँग्रेसमधीलच पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून त्यांचा कडाडून विरोध केला जात असल्याचं काही तासातच समोर आलंय. यातच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी देखील आपला राजीनामा तयार करून काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना पाठवला आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसने काल डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेसमधून नाराजी नाट्य सुरू झाले आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. गेल्या अनेक वर्षापासून आपण पक्षाशी एकनिष्ठ असून आपल्यावर अन्याय झाल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे श्याम सनेर यांनी व्यक्त केली आहे. यावेळी श्याम सनेर यांचा कंठ दाटून आला होता. काँग्रेस पक्षाच्या वतीने धुळे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांचं नाव चर्चेत असताना निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून नाशिकच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळे काँग्रेसमध्ये राजीनामा सत्र चालू झालं असून विजयेंद्र पाटील यांच्या पाठोपाठ लोकसभा मतदारसंघ समन्वयक कुलदीप निकम यांनी देखील राजीनामा दिलाय. याच पाठोपाठ सोनू झालसे यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तर येत्या काही तासांमध्ये असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आता मोठ्या प्रमाणावर धुळे जिल्ह्यामध्ये रंगत आहेत. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
भाऊ, आज राजीनामाचा निर्णय घेतला तुम्ही, काय नेमकं कारण आहे आणि कशाचा राजीनामा?
मी काँग्रेस पक्षाचा ह्या जिल्ह्यातला अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता आहे. अनेक नेत्यांनी काँग्रेस पक्ष सोडला, पण मी माझा मूळ विचार आणि माझी काँग्रेसची विचारसरणीशी मी कधीही तडजोड न करणारा एक कार्यकर्ता आहे. आजही मी संविधानाला पूजन करणारा कार्यकर्ता आहे. आजही मी लोकशाही तत्व जोपासणारा कार्यकर्ता आहे आणि जीवनभर ही भूमिका माझ्या अंतःकरणामध्ये ही नोंदलेली असणार आहे. मी काँग्रेस पक्षाकडे लोकसभेची उमेदवारी मागितली होती. लोकसभेच्या उमेदवारीचा हा महिनाभराचा जो काळ गेला, मी 30 वर्षामध्ये कधीही व्यथित झालो नाही. एवढं व्यथित मला आमच्या श्रेष्ठींनी केलं. सतत काँग्रेसकडे सक्षम उमेदवार नाही, सक्षम चेहरा नाही, एक सामान्य असल्यामुळे, एक गरीब असल्यामुळे नेतृत्वाने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा बळी घेण्याचं काम केलं आणि म्हणून या व्यथित असल्यामुळे मी आज माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्षांकडे सुपूर्द करण्याचा निर्णय घेतला.
यापुढची भूमिका काय राहणार?
येत्या काळामध्ये जर हा बाहेरचा उमेदवार यांनी बदलवला नाही. हा मतदारसंघातल्या तमाम निष्ठावंत कार्यकर्त्यांचा अवमान आहे. बाहेरून उमेदवार आणून निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या भावनांवर मीठ चोळण्याचं काम श्रेष्ठींनी केलेलं आहे. आमची विनम्रतेची विनंती आहे, भारतीय जनता पार्टीचा पराभव करणं आमच्या रक्तामध्ये आहे, पण उमेदवार तात्काळ बदला. जर उमेदवार बदलवला नाही तेवढीच खंबीर भूमिका हा काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता घेईल आणि ज्या नेतृत्वाने हा निर्णय घेतला आहे त्यांना ह्याच मतदारसंघामध्ये निश्चितपणानं धडा शिकवले असा संकल्पही आम्ही करायला मागे पुढे पाहणार नाहीत. माझ्या सकट आमच्या कार्यकर्त्यांच्याही भावना अत्यंत संतप्त आहेत. तात्काळ पक्षाने हा उमेदवार बदलून टाकला पाहिजे. श्याम सनेरचा द्वेष असेल तर तुम्ही नाशिक जिल्ह्यामधला कुणालाही उमेदवारी द्या, आमची कुठंही नावावर मना नाही, पण तो मतदारसंघातला उमेदवार असला पाहिजे आणि ह्या भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी सक्षम उमेदवार तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही द्या, पण तो मतदारसंघाचा असला पाहिजे, ही आमची जाहीर मागणी आहे.